तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमध्ये भर दिवसा फर्निचर दुकानातून चोरी. महालक्ष्मी सेल्स फर्निचर दुकानावरती चोराचा डल्ला. दुकानातून पस्तीस हजार सहाशे रुपयांची रोकड लंपास. खेडमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ. नातूनगर येथील बंद घर चोरट्यांनी फोडले. चार लाखांचे दागिने चोरट्यांनी केले लंपास. वंचितांनी भास्कर जाधवांविरोधात पुन्हा दंड थोपटले. बारा डिसेंबरला भास्कर जाधवांविरोधात विराट मोर्चाचे नियोजन. आणि हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलादपूरमध्ये मानवी साखळी आंदोलन. हिंदू धर्म रक्षणासाठी पोलादपूरवासीय एकवटले. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील खेड शहरात नगरपालिका हद्दीतील नगरपालिका कॉम्प्लेक्समधील गाळा नंबर नऊ मध्ये असलेल्या लक्ष्मी सेल्स फर्निचर या दुकानातून अज्ञाताने पस्तीस हजार सहाशे रुपयांची रोकड रक्कम चोरल्याची खेड पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून हा गुन्हा शुक्रवारी दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडलाय. या चोरीच्या गुन्ह्याची फिर्याद कमलेश मिश्रीलाल जैन यांनी येथील पोलीस ठाण्यात दाखल केली असून या चोराच्या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान सदरची रक्कम चोरणाऱ्या अज्ञात चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून यामुळे त्या चोराचा शोध घेणे सोपे झाले आहे. आता पोलीस या प्रकरणाचा छडा कशा प्रकारे लावतायत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रत्नागिरीमधील खेड तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील नातूनगर मोहल्ला येथील मुश्ताक कोंडेकर आणि त्यांचा चुलत भाऊ तौफिक या दोघांचे घर चोरट्यांनी फोडून घरामधील कपाटात ठेवलेले चार लाख दीड हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. मुश्ताक हे खेड शहरातील डाकबंगला येथे राहतात. त्यांचे नातूनगर मोहल्ला येथील घर बंद होते. या संधीचा फायदा घेऊन चोरांनी मुश्ताक आणि शेजारीच त्यांचा चुलत भाऊ तौफिक यांची घरे फोडून घरामधील कपाटात ठेवलेले चार लाख दीड हजारांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केलेत. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीचा तपास खेड पोलीस करत आहेत.
वंचित बहुजन आघाडीचे उपजिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांच्यावर काही दिवसांपूर्वी जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यातून जखमी झालेल्या अण्णा जाधव यांनी पुन्हा एकदा विद्यमान आमदार भास्कर जाधव यांच्या विरोधात दंड थोपाटले आहेत. रविवारी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे त्यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेत भास्कर जाधवांचा त्यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतला आहे. तसेच बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चिपळूण पोलीस उपविभागीय कार्यालयावरती विराट मोर्चा काढणार असल्याचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी सांगितले आहे. अण्णा जाधव यांनी भास्कर जाधव यांच्यावरती नेमके काय आरोप केले आहेत ते आपण पाहूयात.
करण्यात आला. त्यानंतर माझ्यावरती अकरा टाके ह्या इथे गेले, काढले, म्हणजे वार केला गेला वस्त्राने. आणि हा प्रकार जेव्हा घडला त्यावेळी पोलिसांना मी सांगितलं की हा प्रकार कशामुळे घडलेला आहे, का घडलेला आहे, तरीसुद्धा आज तगायत भास्कर जाधववरती कारवाई केली गेली नाही. माझा स्पेशल आरोप आहे, माझा स्पष्ट भूमिका होती. ज्यावेळी माझी स्टेटमेंट केली गेली त्यावेळी मी स्पष्ट म्हटलं की हे सगळं कांड, हे सगळं माझ्यावरती हल्ला करण्याचं नियोजन हे विद्यमान भास्कर जाधव यांचं आहे. यांना पहिलं तात्काळ अटक करा, यांच्यावरती ॲट्रॉसिटी केली गेली नाही. जर ॲट्रॉसिटी केली असती तर हा प्रकार घडला नसता कोकणामध्ये. आणि ॲट्रॉसिटीनंतर आजही त्याच्यावरती कारवाई केली जात नाही आहे. आणि म्हणून याच्या निषेधार्थ अख्खा रत्नागिरी जिल्हा येणाऱ्या बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आपल्या माध्यमातून मी विनंती करेन आमच्या समाजाला की जे शब्द बोलला गेला आहे, जे शब्द जातीवाचक बोलले गेलेत, महार, आम्ही महार नाही आहोत. आम्ही असं ठरवलं आहे की जो समाजातला माणूस घरात बसून राहील तो महार असेल. आणि महार ह्या शब्दाचा अर्थ काय आहे हे बौद्ध समाजाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून सर्रास रत्नागिरी जिल्ह्यापासून सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई, मानखुर्द, चेंबूर, वडाळा या सर्व स्तरातील लोक भास्कर जाधव केलेल्या शब्दप्रयोगाचा निषेध बाळगण्यासाठी बारा बारा दोन हजार चोवीस रोजी भास्कर जाधवचे तीन तेरा वाजवण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. केवळ सभागृहात छाती ठोकाने आणि लोकांची दिशाभूल करणारं वक्तव्य करणारा भास्कर जाधवला जर थांबवायचा असेल तर त्वरित मी आपल्याला विनंती करेन शासनाला की आम्हाला तुमची जी काही अटी शर्ती आहेत त्या शिथिल करावा आणि आम्हाला एक दिवसाकरिता निषेध बाळगण्यासाठी आम्हाला मोर्चाचं परमिशन द्यावं. मोर्चाचं परमिशन घेण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न प्रयत्न चालू आहेत, मी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या माध्यमातून एक अथांग लोकांच उतरून ह्या शब्दाचा निषेध बाळगणार आहेत. आणि विराट मोर्चाला माझ्या आपल्या माध्यमातून मी विनंती करेन बहुजन वर्गाला की केवळ हा बहुजन केवळ एक हा बौद्ध समाजाचा विषय नाही आहे, तर हा बहुजन वर्गाचा विषय आहे. आणि हा बहुजन वर्गाने एका ठिकाणी येऊन हातात हात घालून एक ताकद निर्माण करावी, जेणेकरून मनुवादी मनुस्मृती समाजामध्ये जर वावरत असेल ते जागच्या जागी संपल आणि मग आपल्याला खऱ्या अर्थानं लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उभं करता येईल. आणि म्हणून सर्वांनी ह्या मोर्चामध्ये समाविष्ट व्हाल अशी विनंती करतो.
बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत. तेथील अनेक मंदिरांची तोडफोड देखील मागील सहा महिन्यांपासून होत आहे. याबाबत संपूर्ण हिंदू समाज संतापलेला आहे. हा संताप आंदोलनातून सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी वैभव नाईक यांनी लाक्षणिक आंदोलन केले आहे. यावेळी सरकारकडून अनेक मागण्या देखील त्यांनी केल्या आहेत. पाहूयात.
देश असलेल्या बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे. तिथल्या अनेक मंदिरांची तोडफोड गेले सहा महिने सुरू आहे आणि या संदर्भात संपूर्ण हिंदू समाजामध्ये संताप आहे आणि आमचा संताप आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. खरं तर संपूर्ण देशातला हिंदू आणि जगातला हिंदू हा बांगलादेशांच्या हिंदूंच्या पाठीशी आहे हे दाखवण्याचा सुद्धा आम्ही आज एक प्रयत्न केलेला आहे. खरं तर शेजारच्या देश असलेल्या बांगलादेशमधल्या माजी राष्ट्रपती आपल्या देशामध्ये आहेत आणि त्याचं संरक्षण आपण करतोय, परंतु त्यांच्या तिथल्या हिंदूंचं संरक्षण आपण करू शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. आणि सरकारने यामध्ये लवकरात लवकर हस्तक्षेप करावा आणि ज्याप्रमाणे याआधीसुद्धा बांगलादेशमध्ये सरकारने कारवाई करून त्यावेळी बांगलादेश स्वतंत्र केलं होतं, त्याचप्रमाणे जर हिंदूंवर जर अत्याचार होत असेल तर आपण त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. नुसतं हिंदू खतरे म्हणून चालणार नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष कारवाई केली पाहिजे आणि ती कारवाई केंद्र शासनाने करावी अशी आमची मागणी आहे. ती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे पाठवलेली आहे.
सध्या आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा अधिवेशन जे होतं ते बेळगावमध्ये होतं. मात्र महाराष्ट्रातले जे अनेक नेते आहेत त्या नेत्यांना जाण्यासाठी कर्नाटक सरकारने बंदी घातली आहे.
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की केंद्र शासन सगळ्या सरकारमध्ये हस्तक्षेप करत आहे, परंतु दोन गेल्या वेळी दोन वेळी दोन्ही सरकारे भाजपची होती, आज पण भाजपचं सरकार आहे आणि असं असताना केंद्र हस्तक्षेप करत नाही, परंतु या ठिकाणी मराठी माणसांवर अत्याचार हा चालूच आहे आणि त्यामुळे केंद्र हस्त केंद्राने खरंच हस्तक्षेप केला पाहिजे आणि तो करत नसताना आज फक्त काही दिखाऊ मंत्री आज त्या राज्यात जाऊन कर्नाटकात जाऊन आपलं आपण महाराष्ट्राच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा, मराठी माणसाच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करतायत, तो पूर्णपणे चुकीचा आहे. आणि निश्चितपणे त्यांच्यात जर हिंमत असेल तर आज संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं संख्याबळ आहे, असं असताना तुम्ही त्या ठिकाणी हा केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे किंवा बेळगावचं महाराष्ट्रात बेळगाव महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे, यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे, ती तुम्ही घेत नाहीत आणि फक्त मराठी माणसाच्या पाठी असलं तुम्ही दाखवताय. खरं तर अनेक उद्योग गुजरातकडे जात असताना आज तुम्ही फक्त महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये दिखावा या ठिकाणी करताय, तसाच दिखावा कर्नाटकच्या बाबतीत आपण करत आहात असा आमची आरोप आहे. आणि मराठी माणसांच्या पाठीशी शिवसेना पहिल्यापासून होती, एकशे पाच हुतात्मेसुद्धा आम्ही त्यावेळी दिलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही शिवसेना मराठी माणसांच्या पाठीशी, बेळगावातल्या कारवारच्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत.
पोलादपूर येथील सकल हिंदू समाजाने केलेल्या आवाहनानुसार हिंदू समाजाच्या वेदना व्यक्त करण्यासाठी पोलादपूरमध्ये मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य हिंदू बांधवांनी सहभाग घेतला. पोलादपूरमधील गांधी चौक बाजारपेठ मार्गे विक्रमराव मोरे सभागृह व गांधी चौक बाजारपेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरती मानवी साखळी करत हिंदू धर्म रक्षणासाठी पोलादपूर वासीय एकवटले होते. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांपासून हिंदू धर्मावरती, नागरिकांवरती, मंदिरे, प्रार्थना स्थळांवरती हल्ले होत आहेत. त्याचा निषेध करत भारत सरकारने कठोर कारवाई करावी यासाठी मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी मूक मोर्चा काढण्यात येणार असून निवेदन सादर करण्यात येणार आहे. चिपळूणमधील पुरातन मंदिर म्हणून ओळख असलेल्या श्रीदेव मुरलीधर देवस्थानाच्या श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा सुवर्ण महोत्सव सुरू झालाय. या निमित्ताने वारकरी दिंडी काढण्यात आली. श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखी रथ, हरिनामाचा जागर करणारे वारकरी आणि डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन महिला मोठ्या संख्येने सामील झालेले भक्तगण अशी ही दिंडी श्री मुरलीधर मंदिरापासून बाजारपेठ मार्गे पुन्हा मंदिरापर्यंत नेण्यात आली. आठ डिसेंबरपासून अकरा डिसेंबरपर्यंत तीन दिवस धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. या कार्यक्रमांना परिसरातील नागरिकांनी आवश्यक उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आले आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C,
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज,
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. दरवर्षी कल्पना कॉलेज आणि ग्रामीण रुग्णालय लांजा यांच्या वतीने एच आय व्ही एड्स या भयंकर आजाराबाबत लोकांमध्ये जनजागरूकता निर्माण करण्यासाठी लांजा येथे पथनाट्य सादर करण्यात येते. एक डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एड्सबद्दलचे समज, गैरसमज, मुख्य कारणे, एड्सपासून बचाव होण्यासाठी करायचे उपाय, एड्सग्रस्त रुग्णांना समाजातून दिली जाणारी वागणूक, शासकीय उपाययोजना, औषधोपचार अशा अनेक विषयांवरील माहिती अनेक उपक्रमांच्या अंतर्गत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या दिवशी प्रयत्न केले जातात. एका सर्वेक्षणातील आकडेवारीनुसार भारतात दरवर्षी एकोणचाळीस हजारपेक्षा अधिक मृत्यू एड्सग्रस्त रुग्णांचे आहेत आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसून येत आहे. कल्पना कॉलेजच्या वतीने गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बस स्थानक आणि तहसीलदार कार्यालयाच्या समोर पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. कल्पना कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या पथनाट्यासाठी मेहनत घेतली होती. यामध्ये एड्सची मुख्य कारणे, भेदभाव, उपाययोजना आणि घ्यायची काळजी याबाबत भाष्य केले होते. सादरीकरणाच्या वेळी तहसीलदार लांजा प्रियंका ढोले, पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे आणि अन्य अधिकारी वर्ग उपस्थित होते.
माझ्याकडेच याल, कारण मी इकडची एकमेव डॉक्टर. तुम्हा सर्वांना मारून गेला.
काँग्रेसचे नेते राजाभाऊ ठाकूर यांनी माणगावमध्ये ईव्हीएम संदर्भातील घोळ प्रकरणी जनआंदोलन केले. तत्पूर्वी त्यांनी किल्ले रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी पाचाडजवळील मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यावरील समाधीस्थळाचे दर्शन देखील घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, मुलगा आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा परिषद खेड पंचायत समिती शिक्षण विभाग व सह्याद्री शिक्षण संस्था संचलित श्री शिवशंकर माध्यमिक विद्यालय कुळवंडी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अकरा ते तेरा डिसेंबर या कालावधीत खेड तालुकास्तरीय बावन्नवे विज्ञान प्रदर्शन संपन्न होणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार भास्कर जाधव, शेखर निकम व yogesh kadam यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती प्रशालेचे मुख्याध्यापक वसंत यादव यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात केली आहे. या कार्यक्रमाच्या तयारीसाठी कुळवंडी, बिजघर, ऐनवरे, मिरले, शिरगाव या गावातील ग्रामस्थ आणि पालक जुंपलेले दिसत आहेत. हॅपी थॉट्स नावाने ओळखल्या जाणाऱ्या तेज ज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त पनवेल येथे दिनांक आठ डिसेंबर रोजी रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, जे जे हॉस्पिटलचे माजी डीन तथा gymnastic federation of India technical कमिटीचे चेअरमन पवन भुईर तसेच निवृत्त lieutenant colonel doctor Yogeshwar Dayal, कौशिक यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमात तेजगुरू सरश्री यांचा ध्यानावरती मार्गदर्शन करणारा व्हिडिओ संदेश दाखवण्यात आला. सरश्रींनी यात ध्यान का आणि कसे करावे, तसेच ध्यानाचे वरवरचे तसेच अंतरिम लाभ म्हणजेच मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर शोधणे यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाला दोनशे पन्नासहून अधिक साधक आणि नागरिक सहभागी झाले होते. यावेळी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आपल्या विचारातून उपस्थितांना संबोधित केले.
कहानी है सभी लोग तेज ज्ञान फाउंडेशन द्वारा और यहाँ पर उपस्थित हुए.
आज मला तेज ध्यान फाउंडेशन कार्यक्रमाला येता आलं. हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. तेज ध्यान फाउंडेशन हे खूप चांगलं काम करत आहे, कारण या ताणतणावाच्या ह्याच्यामध्ये सध्या युगामध्ये आपण पाहतो आहे की बरेचसे आजार शरीराला होत आहेत आणि ध्यान धरण्याने बऱ्याचशा गोष्टी त्या कमी होऊ शकतात. आणि म्हणून ध्यानाचा प्रचार सगळ्याकडे गेल्यामुळे की आपल्याला जे काही आजार होतात, जसे हार्ट अटॅक येतो, या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत. आणि म्हणून हा जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे आणि त्यामुळे मी या फाउंडेशनला मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच सगळीकडे जाऊन त्यांनी कार्यक्रम कसा
पनवेल तालुका परिसरात दिवसागणिक अनुसूचित जातीच्या बांधवांवरती होणाऱ्या अत्याचारात वाढ होत आहे. आतापर्यंत अनुसूचित जातींवरती होणाऱ्या अत्याचाराच्या जवळपास चार घटना घडलेल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून या अनुसूचित जातीवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात कोणताही पीडितांना न्याय मिळणे दुरापास्त झाले आहे. त्यामुळे अनुसूचित जातीच्या बांधवांना न्याय मिळण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रभाकर शाबा कांबळे यांच्या वतीने त्यांच्या सहकाऱ्यांसह पनवेल सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयासमोर उपोषण करायला बसले होते. मात्र जोवर आरोपीला अटक करणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका प्रभाकर कांबळे यांनी घेतली होती. तर त्यांच्या उपोषणाला आज यश आलेले आहे. नवी मुंबई पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
ॲक्च्युली पनवेल तालुक्यामध्ये आठ दिवसामध्ये चार ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाले आणि त्याच्यामध्ये नवीन पनवेलमध्ये बलात्कार प्लस ॲट्रॉसिटी होतं. ताबडतोब न्हाव्या शेव्याला एका आमच्या भगिनीला विवस्त्र करून अक्षरशः बोलायला आणि बघायला लाज वाटेल अशा सिच्युएशनमध्ये तिला विवस्त्र करून मारहाण केलेली. त्याच्यानंतर भातांमध्ये एक बुद्धविहाराची भिंत तोडून विटंबना झालेली. इथला जो मुजोर पोलीस प्रशासन आहे यांनी मात्र काही आर्थिक व्यवहाराच्या माध्यमातून आरोपींना कशी मदत होईल अशा पद्धतीने इथल्या मुजोर पोलीस प्रशासनाचा काम चालू होता. आणि हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर कुठेतरी ह्या मुजोर पोलिसांच्या प्रशासनाला आणि जी हे आहे त्यांना न्याय मिळवण्यासाठी, पीडित मुलीला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आमरण उपोषण उभा केलेला.
काय पोलिसांकडून काय तुम्हाला आश्वासनं देण्यात आलेली आहेत?
आम्ही तीन दिवस आमरण उपोषण होता. आज सकाळी साधारणतः दहा वाजता पोलिसांनी सदर जो मुख्य आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे. आम्ही पीडित मुलीला तोच आरोपी आहे की नाही हे शहानिशा करून त्याच्यानंतर उर्वरित दोन आरोपी आहेत त्यांना ते चोवीस तासाच्या आत अटक करणार आहेत असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही उपोषण आज संपवलेलं आहे. आता आमचा सर्वात पहिला उद्देश होता का पीडित मुलीची पण इच्छा होती का कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी अटक व्हायला पाहिजे. आता आमचा आरोपी अटक झालेला आहे. नक्कीच आम्ही आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत आणि इथून किमान ह्या पनवेल तालुक्यामध्ये तरी अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत किंवा घडू नयेत याच्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि प्रयत्नशील आहोत.
बुलेटिनमध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. पाच हजाराच्या खरेदीवर मिळवा दहा टक्के सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त दोनशे पन्नास रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खेड तालुक्यातील गुणदे ग्रामपंचायत माझी वसुंधरा अभियान पाच प्रभावीपणे राबवण्यासाठी विविधांगी पाणी अडवा पाणी जिरवा उपक्रम राबवण्यात आला. या पार्श्वभूमीवरती श्रमदानातून दोन विजय बंधारे बांधण्यात आले. त्यामुळे वाहते पाणी अडवून मुबलक पाणी साठा करण्यात आला आहे. सर्वांनी एकत्र येत दोन विजयी बंधारे बांधले. यावेळी सर्वांना पाण्याचे महत्त्वही सांगण्यात आले. या प्रसंगी सरपंच रवींद्र आंबरे, उपसरपंच रुणाली आंबरे, ग्रामपंचायत अधिकारी आरती मोरे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामस्थ, टी डब्ल्यू जे फाउंडेशन सहकारी, शिक्षक वर्ग आदी यांच्या माध्यमातून श्रमदानातून बंधारा बांधण्यात आला.
खेड तालुक्यातील आदर्श क्रीडा मंडळ फुरुस यांच्या वतीने रौप्य महोत्सवी वर्ष निमित्त संपूर्ण कोकणातील क्रिकेटपटूंसाठी भव्य लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही रोमांचक स्पर्धा एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. संपूर्ण कोकणातील म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमधील क्रिकेटप्रेमी व खेळाडूंचे या स्पर्धेकडे लक्ष लागून राहिले आहे. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक, तर द्वितीय पारितोषिक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये व आकर्षक चषक असणार असून अनेक वैयक्तिक पारितोषिकांची देखील लयलूट केली जाणार आहे. राज्य शासनाच्या मार्गदर्शनानुसार प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेमधील परसबाग निर्मितीचा उपक्रम जिल्हा परिषद शाळा लांजा डफळेवाडी येथे जून दोन हजार चोवीस पासून अत्यंत उत्साहात राबवण्यात येत आहे. शाळेच्या या अत्यंत नाविन्यपूर्ण व ज्ञानवर्धक प्रात्यक्षिक उपक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहात व आनंदात सहभाग घेतला आणि सृजनशीलतेचा आनंददायी अनुभव विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष घेतला. सदर उपक्रमासाठी शाळेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थी, शिक्षक व पालक आणि शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी यांनी जोरदार तयारी केली होती. या परसबागेतून विद्यार्थ्यांना निसर्गाचा प्रत्यक्ष सहवास लाभत असून शेतीची माहिती आणि आवड निर्माण होण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. तसेच यामधून तयार होणाऱ्या पालेभाज्या विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारात वापरल्या जात असल्याने विद्यार्थ्यांना अत्यंत सकस व पौष्टिक चविष्ट आहार मिळत आहे. शाळेमध्ये परसबाग निर्मिती करताना अत्याधुनिक शेती व यांत्रिक शेती, बैलांचे जोत व ट्रॅक्टर याच्या सहाय्याने नांगरणी करून मशागत करून अळी तयार करून पालेभाजी, पडवळ, काकडी अशा प्रकारची बियाणे लावण्यात व पेरण्यात आली होती. शिक्षणासोबत मुलांना शेतीची आवड व शेतीविषयक माहिती मिळावी यासाठी हा उपक्रम शाळेमध्ये राबवण्यात आला. नुकतेच या उपक्रमाचे तालुका स्तरावरती प्रशिक्षण करण्यात आले. सदर तालुका स्तरीय मूल्यमापनामध्ये जिल्हा परिषद शाळा लांजा डफळेवाडीचा तालुक्यात दुसरा क्रमांक आला आहे. खास करून जागा मालक दिलीप तोडकरी, संजय तोडकरी, विलास तोडकरी यांनी परसबागेसाठी विनामूल्य जागा उपलब्ध करून दिल्यामुळे शाळेला परसबाग उपक्रम राबवता आला. याबद्दल तोडकरी बंधूंचे विशेष आभार मानण्यात आले आहेत.
मुख्यमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद प्र पूर्ण प्राथमिक शाळा लांजा डाफळेवाडी या शाळेने यावर्षी प्रथमच शाळेच्या आवारामध्ये परसबागेची निर्मिती केली आणि अतिशय सुंदर असा आम्हाला प्रतिसाद पालकांचा मिळाला, ग्रामस्थांचा मिळाला आणि आम्ही सर्व शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी अशा सर्वांनी मिळून एका सुंदर अशा परसबागेची आम्ही निर्मिती केलेली आहे. याच्यामध्ये आम्ही फळभाज्या लावल्या, पालेभाज्या लावल्या आणि त्याचा लाभ आम्हाला सप्टेंबरपासून आम्ही आमच्या मुलांना प्रत्यक्ष पोषण आहारामध्ये मुळाभाजी, त्याच्याबरोबर लाल माठ, हिरवा माठ, भेंडी, वांगी अशा पद्धतीच्या भाज्या ह्या प्रत्यक्षात त्यांना पोषण आहारामध्ये दिलेल्या आहेत. याच्यामध्ये आमच्या स्वयंपाकी काकीसुद्धा सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी अतिशय सुंदर असा पोषण आहार मुलांना दिला आहे. त्याच्यामुळे या परसबागेमुळे जो शासनाचा जो उद्देश आहे की मुलांना सकस असा पोषण आहार मिळावा, तो निश्चितपणे आमच्या या जिल्हा परिषद शाळा लांजा डाफेवाडीमध्ये पूर्ण झालेला आहे असं आम्हाला वाटतं. या उपक्रमासाठी आपल्या जिल्हा परिषद रत्नागिरीचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री कीर्तिकिरण पुजार, माननीय शिक्षणाधिकारी लोहार साहेब, गट शिक्षणाधिकारी सावंत साहेब, त्याचबरोबर केंद्रप्रमुख पावसकर सर यांचं खूप मोठं मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं. त्याचबरोबर आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ पांचाळ मॅडम, उपाध्यक्ष तुळसणकर, समिती सदस्य सौ दुर्वाप्रसाद बाईशेटे आणि प्रसाद बाईशेटे, तसेच सर्व कुंभार आणि सर्व पालक, स्वयंपाकी काकी शिगम आणि समगीसकर, त्याचबरोबर आमचे शिक्षक सौ Yadav madam, Mule madam, Kadam madam यांनी सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. रोज विद्यार्थी या परसबागेमध्ये येतात, परसबागेतील ते कचरा साफ करतात, त्या झाडांना पुरण घालणे, त्याचबरोबर साफसफाई करणे, खत कसं घालावं आणि झाडांची वाढ कशी होते हे सुद्धा मुलांनी प्रत्यक्षात बघितलेलं आहे. म्हणजे शालेय अभ्यासक्रमातले विविध विषयांची सुद्धा या परसबागेतून आम्हाला विद्यार्थ्यांना चांगली कल्पना देण्यात आलेली आहे. त्यांचा अभ्यासामध्ये सुद्धा त्याचा आम्हाला प्रत्यक्ष सहभाग घेता आलेला आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.